आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड मिरजेत ऑफिसच्या बांधकामावरून शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये राडा झाला शिंदे आणि ठाकरे गटाच्या शहर प्रमुखांमध्ये हाणामारी झाली एकमेकास अश्लील भाषेत शिविगाळ करण्यात आला शिंदे गटाने ठाकरे गटाच्या ऑफिसचे काम बंद पाडलं आहे अतिक्रमण काढण्यात आलेल्या महापालिकेच्या अधिकारी दिलीप घोरपडे आणि कर्मचाऱ्यांनी दोन्ही गटातील पदाधिकाऱ्यांच्या संघर्षानंतर या ठिकाणाहून काढता पाय घेतला मिरज शहरातील किल्ला भागातील सेतू कार्यालय जवळ आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांनी ऑफिस साठी बांधकाम सुरू केलं मात्र सदर अतिक्रमण असल्याची तक्रार एकनाथ शिंदे शिवसैनिकांनी आयुक्तांकडे केली अतिक्रमण काढण्यास आलेले महापालिकेचे अधिकारी दिलीप घोरपडे आणि ठाकरे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे यांच्यात वादावादी झाली मैगुरे यांनी सदरची जागा शिवसेनेच्या नावावर असून पटवर्धन राजांनी शिवसेनेला ही जागा दिल्यामुळे उतार्यावर शिवसेनेचे नाव आहे त्यामुळे आमचं अतिक्रमण नाही अशी भूमिका घेतली दरम्यान एकनाथ शिंदे गटाचे शहरप्रमुख किरण रजपूत या ठिकाणी आले आमची शिवसेना खरी शिवसेना असून अतिक्रमण अधिकाऱ्याने काढावी अशी आक्रमक भूमिका रजपूत यांनी घेतली यावेळी मैगुरे आणि रजपूत यांच्यात शाब्दिक बाचाबाची सुरू झाली दोघांनीही अश्लील भाषेत एकमेकांना शिविगाळ करत इशारे प्रतिसाद दिले अधिकारी काम बंद करत नसल्याचे लक्षात आल्यानंतर रजपुत गट आणखी आक्रमक झाला मैगुरे आणि रजपूत यांच्यात हाणामारी झाली उपस्थित असलेल्या सामाजिक कार्यकर्ते आणि अधिकारी यांनी दोन्ही गटाच्या शिवसैनिकांना रोखण्याचा प्रयत्न केला शिवसेना म्हणून शिवसेना एकनाथ नाही हे उद्धव बाळासाहेब ठाकरेचा चा उत्तर आहे आणि ह्याच जागेवर शिवसेनेचं कार्यालय बघणार आणि उद्धव साहेबांच्या सा आम्ही ठिकाणी कार्यालय काम करणार क्रियेला प्रतिक्रिया देणार देणार म्हणजे ऍक्शन ऍक्शन कुठली त्यांना दे किती आले आणि किती गेले आमच्या समोर चालत नाही आता जे चंद्रकांत जे सांगितलं अगदी योग्य आहे जागा शिवसेनेच्या उभाटाची नाही आणि शिवसेना आम्ही आहे त्यामुळे ही जागा आमची आहे त्यांनी बाहेर जायचं येत कुठं पण इथून अतिक्रमण खपवून येणार नाही वेळ प्रसंगी पडल त्या दे जबाबदारी पडल त्या कुठलं सामोर जायला आम्ही तयार आहे चुकीचं अन्याय खपवून घेणार नाही तुम्ही दोन्ही गट एकमेकांच्या मुद्द्यावर थांब आहे परंतु शिवीगाळ करणं एकमेकांच्या अंगावर येणं कितपत योग्य हो वाटते तर त्यांनी चुकीच्या पद्धतीनं वाढतर आम्ही काय करायचं त्यांनी बघा हो त्यांनी ऍक्शन दिली की आम्ही रिॲक्शन देणार हे नक्की धर्मवीरांचा आणि बाळासाहेब ठाकरेंचा कार्यकर्ता आहे रिॲक्शन देणार हे नक्की